इथे प्रथम मी मोदकासाठी उकड काढणार आहे. त्यासाठी मी 4 वाट्या पाणी घेतलं आहे आणि 1 वाटी मी दूध घेणार आहे. हे सर्व मिश्रण चांगली उकळ येऊ द्यायचं. मोदकासाठी जर बाजारातलं पीठ नसेल तर घरगुती असणारं तांदळाचं पीठ देखील चालतं. फक्त त्यात थोडासा मैदा मिक्स करायचा, त्याचे देखील सुंदर Modak होतात. आता यामध्ये मी 2 चमचे लोणी घालणार आहे. लोणी चांगलं वितळेल आणि त्यानंतर साधारण 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे. या मिश्रणाला चांगली उकळ येऊ द्यायची. इथे आता मिश्रण चांगलं उकळलंय. आता यामध्ये आपल्याला जितके वाटी पाणी घेतलं होतं, पाणी आणि दूध मिश्रण, तेवढेच वाटी इथे आपण पीठ वापरणार आहोत. पीठ व्यवस्थित सगळं घालून झाल्यानंतर ते उत्तम प्रकारे ढवळून घ्यायचं. सगळीकडे पाणी व्यवस्थित लागेल अशा प्रकारे ते छान ढवळून घ्यायचं. या ठिकाणी उकड छान व्हावी म्हणून मी पीठ अगदी व्यवस्थित ढवळून घेत आहे. पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून ज्यावेळी आपण पीठ टाकतो त्याचवेळी ते व्यवस्थित ढवळलं गेलं पाहिजे. पीठ चांगलं ढवळून झाल्यानंतर त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5-5 मिनिटाच्या 2 वाफा काढायच्या. इथे मी आता सारणासाठीची तयारी करायला घेतली. नारळ जर ओले असतील तर अतिउत्तम, पण माझ्याकडे ओले नारळ नव्हते तर मी घरात जे उपलब्ध होते तेच नारळ घेतले. नारळ व्यवस्थित सोलून त्याच्यावरचे जे बारीक केस असतात ते नीट काढून ते फोडून घ्यायचे आणि मी ते छानपैकी फोडले. पाणी मला प्यायचं होतं, आजूबाजूला कचरा नको म्हणून मी ग्लास ते ताटात ठेवलं होतं. नारळ फोडून झाल्यानंतर त्याच्या वाटीला जो बाजून कचरा असतो तो नीट हाताने घासून टाकायचा. त्यानंतर ते दोन्ही नारळ खोवून घेतले.
नारळ खोवून दमले म्हणून मध्ये मध्ये थोडा वेळ थांबत होते. इथे माझ्या 2 वाट्या खोवून झाल्या होत्या, एखादी शिल्लक होती तीसुद्धा चांगली खोवून घेतली. साधारण माझं 4 वाटी खोबरं झालं. इथे साधारण 4-4.5 वाटी खोबरं झालं. त्याचं आता मी सारण करायला घेतलं. 2 चमचे तूप टाकून त्यावर ते खोबरं चांगलं परतून घेतलं. खोबरं खूप परतायचं नाही, कारण मग त्यातला नारळातला ओलावा निघून जातो. परतून झाल्यावर त्याच्यात अर्धी वाटी साखर टाकली. त्यानंतर इथे मी साधारण 1.5 वाटी गूळ घेतला आणि गूळ टाकला. गूळ आणि साखर टाकल्यानंतर मिश्रण चांगलं हलवायचं. त्यानंतर त्यामध्ये शेवटी आपण थोडीशी वेलचीची पूड टाकायची. वेलचीची पूड आधी टाकली तर त्याचा वास निघून जातो, त्याच्यामुळे सारण चांगलं तयार झाल्यानंतर शेवटी वेलचीची पूड टाकून घेतली. इथे मस्तपैकी खरपूस वास सुटलाय सारणाचा आणि मोदकासाठीचं सारण तयार झालंय. आता मला मोदकाची उकड चांगली मळून घ्यायची. त्याच्यासाठी हाताला लावण्यासाठी साधारण गरम असंच पाणी घ्यायचं. पहिल्यांदा मी सगळी उकड परातीत काढून घेतली. त्यानंतर पावभाजीच्या स्मॅशरनं ती चांगली मळण्यासाठी एकजीव करून घ्यायची. ते मिश्रण साधारण गरम असतानाच ती उकड मळायची, म्हणून मी इथे पावभाजीचा स्मॅशर वापरत आहे. उकड मळताना थोडंसं मीठ टाकायचं. इथे स्मॅशरने चांगलं एकजीव करून घेतलंय. आता पीठ हाताने गरम पाण्याचा हात लावून चांगलं मळून घ्यायचं. उकड मळताना सगळी उकड एकदाच मळून ठेवायची, नंतर ती गार झाल्यानंतर चांगली मळली जात नाही. इथे मी आता Modak वळायला सुरुवात केली. मोदकाचे गोळे मी आधी करून घेतले होते उकड मळल्यावर आणि आता हळूहळू ते वळायला सुरुवात केली.
10-12 Modak तयार करून झाल्यानंतर मला ते वाफवायचे होते. इथे मी केळीची पानं आणली होती, ती स्वच्छ धुवून घेतली आणि Modak पात्राला लावून घेतली. आता Modak पात्राचं वरचं पात्र ठेवून त्यामध्ये एक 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 Modak ठेवला. सगळे Modak ठेवून झाल्यानंतर 15 मिनिटाची वाफ आपल्याला काढायची आहे. या ठिकाणी मी Modak कसा वळायचा ते दाखवत आहे. पहिल्यांदा एक छोटासा होल करून घ्यायचा, बोटाने हळूहळू दाबून त्याची वाटी करून घ्यायची.
खावा दिले मला.
पारी छान पातळ आली पाहिजे. पीठ जितकं चांगलं मळलं जातं तेवढी ती पारी फाटत नाही.
हे या बाबतीत बा चांगलं आहे.
इथे माझी छानपैकी एक वाटी तयार करून झाली आहे. आता या वाटीमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. इथे छान पातळ वाटी झाली. आता या वाटीत मी 2 चमचे सारण भरते. सारण भरून झाल्यानंतर हलक्या हाताने त्याला आपल्याला कळ्या करायच्या आहेत. एकाला एक लागून लागून कळ्या करायच्या. जेवढ्या जास्त कळ्या येतात तितका Modak सुंदर दिसतो. आता इथे माझ्या सगळ्या कळ्या करून झाल्या. आता हळूहळू हलक्या हातांनी तो वरच्या बाजूने बंद करून घ्यायचा. त्याप्रमाणे एक हात आपला फिरवत ठेवायचा, म्हणजे मोदकाची पारी तुटत नाही. हलकेच त्याचं वरती आलेलं नाक आहे ते काढून घ्यायचं, नाहीतर तिथलं पीठ कच्चं राहतं.
परत
15 मिनिटाची चांगली वाफ आली आहे आणि हे Modak तयार झाले. 5 मिनिटांनी बऱ्यापैकी कोमट झाल्यानंतर ते Modak एका ताटामध्ये काढून घेतले. हे तयार झालेले आहेत सुंदर उकडीचे Modak. नक्की करून बघा. Thank you.